अग्रवाल युथ क्लबच्या वतीनं आंतरराष्ट्रीय स्तरावरील सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट आणि नॅचरोपॅथिस्ट डॉक्टर सुरभी धनवाला यांचं रविवारी सायंकाळी साडेसहा वाजता छत्रपती महाराज अग्रसेन हॉल, पांझरा नदी या ठिकाणी आरोग्यविषयी बहुमोल असं मार्गदर्शन लाभणार आहे. तरी समाज बांधवांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन अग्रवाल युथ क्लबचे अभिषेक अग्रवाल यांनी मूळ धुळे मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान केलंय.
महाराष्ट्र राज्य अग्रवाल युवा सम्मेलन, अग्रवाल समाज धुलिया, अग्रवाल युथ क्लब धुलिया आने वाले अठारह अगस्त को, रविवार अठारह अगस्त को माता माधवी फिजियो सेमिनार का आयोजन किया गया है. डॉक्टर सुरभि धानवाला, प्रसिद्ध फिजियोथेरेपिस्ट डॉक्टर सुरभि धानवाला पुनिया पूना से यहाँ धुलिया आई है और सात लाख लोगों के ऊपर का गुर्दे का ऑपरेशन उन्होंने बचाया है, नी रिप्लेसमेंट बचाया है. मैं यूथ क्लब की ओर से, महाराष्ट्र राज्य अग्रवाल युवा सम्मेलन की ओर से सभी से रिक्वेस्ट करूंगा कि धुलेकर जनता ने ज़्यादा से ज़्यादा इसका लाभ ले ले. आप सभी से रिक्वेस्ट करूंगा कि सेमिनार रविवार शाम साढ़े छः बजे से अग्रसेन हॉल, नदी किनारे, धुलिया, अवश्य पधारे.
धुळे जिल्हा अग्रवाल समाज व अग्रवाल युथ क्लब सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतो. ज्येष्ठ नागरिक व त्यांचा सांभाळ करणाऱ्या गरजू रुग्णांसह समाज बांधवांसाठी नैसर्गिक उपचार पद्धतीनं diabetes, cervical spondylosis, frozen shoulder, Parkinson disease, tennis elbow, headache, migraine, nerve root compression, flat foot, hip replacement, गुडघे, सांधेदुखी, पाठदुखी यांसह विविध रू- स्वरूपांच्या आजारांवर अतिशय प्रभावी असं मार्गदर्शन सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट आणि नॅचरोपॅथिस्ट डॉक्टर सुरभी धनवाला करणार आहेत. यामुळे या सेमिनारसाठी सर्व धुळेकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन अग्रवाल युथ क्लबच्या वतीनं करण्यात आलंय. पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.